नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना एकदम हेल्दी आणि पौष्टिक अशी आपण जवसाची चटणी बनवतोय. खूप हेल्दी असते जवस. तर इथे आपण दोन कप जवस घ्यायचं हे आणि स्वच्छ साफ करून घ्यायचं. याच्यात बारीक ना खडे माती असते, ते व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. आता याला आपण भाजून घेऊया. आता इकडे मी कढईमध्ये टाकले, तर हे बघा छान असं तडतड उडायला लागलं ना तरी पण आपल्याला असं फुटलं पाहिजे, म्हणजे कसं छान याची चव लागते, अजून चव छान लागते. तर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर मी तीन चार मिनटं झाले मला भाजता भाजता आणि जवस आपलं भाजलं तर आपण गॅस बंद करू आणि एका ताटामध्ये टाकले मी, असं पसरट ताटामध्ये टाकले. तर थंड झा करून घ्यायचं पूर्णपणे, गरम गरम नाही वाटायचं, नाही तर चटणी पूर्ण चिकट होती मग. आता इकडे जवस थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात काढले, त्याच्यामध्ये आपण टाकू भरपूर असा लसूण. त्यानंतर इथे मी आपलं घरगुती लाल तिखट असतं ना प्लेनवालं ते घेतलं. याच्यात कुठले मसाले ॲड नाहीत, फक्त लाल मिरची पावडर आहे. तुम्ही हवं तर याच्या जागेवर आपल्या अख्खाल्या लाल मिरच्या असतात ना ते आपण टाकू शकता. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. मीठ चवीप्रमाणे टाकायचं आणि याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. झटपट अशी बनते चटणी. हे बघा चटणी आपली तयार झाली आणि गरम गरम नाही वाटलं ना, अशी मोकळी मोकळी व्यवस्थित चटणी होती. आपण एका आता भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण एका भांड्यामध्ये काढून घेतली तर बघा आपली एकदम मोकळी मोकळी अशी आणि टेस्टी चटणी तयार झाली. सुगंध तर एवढा छान सुटलाय ना, जवळ छान भाजून घ्यायचं तर खूप छान लागते चव याची. आता हे मिक्सरमध्ये वाटली म्हणून थोडीशी गरम आहे, तर आपण एअर टाईट डब्यामध्ये याला नंतर पॅक करून ठेवू. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.